नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. 2 दिवसांपूर्वी घरामध्ये शुभमंगल कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र त्यानंतर त्याच घरात एक भलतीच घटना घडल्याचा प्रकार sangamner तालुक्यातील मांडवे बुद्रुक शिवारातील शेख वस्तीवर घडलाय. या वस्तीवर राहणाऱ्या इब्राहिम शेख यांच्या लगीन घरामध्ये अक्षरशः अज्ञात चोरट्यांनी मंगळवारी रात्री 1 वाजता डाव टाकून चोरी केली आहे. विशेषतः गावामध्ये चोरी झाली असा फोन अमीर शेख यांनी इब्राहिम शेख यांना केला आणि सावध झोपा असं सांगण्यात आलं. मात्र ते घरात येऊन बघताय तर आपल्याच घरात चोरट्यांनी डल्ला मारल्याचं दिसलं आणि एकदम ते घाबरून गेले. यावेळी चोरट्यांनी घराच्या पाठीमागच्या बाजूची लाकडी कडी उघडून घरामध्ये प्रवेश केला होता. तसेच कपाटात उचकापाचक केली, बॅगा सुटकेसची उचकापाचक करून खिडकीतून घराच्या पाठीमागे फेकून दिले. लग्नात आलेले नवे कपडे, जुने कपडे, काही कागदपत्रे घराच्या पाठीमागे अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे या घटनेनं शेख कुटुंबीय अक्षरशः घाबरून गेल्याचं बघायला मिळालं. यामध्ये चोरट्यांनी काही मुद्देमाल देखील लंपास केल्याचं शेख कुटुंबियांनी सांगितलंय. या घटनेनंतर DSNews24ने घटनास्थळी जाऊन आढावा घेतलाय. नेमकं काय घडलं याबाबत इब्राहिम शेख आणि त्यांच्या पत्नीनं हकीकत सांगितली आहे. बघूयात.
माहिती म्हणजे फोन आल्यानंतर माहिती झालं का चोर आले म्हणून सावध राहा. तर मी जागा उठून बाई माणसाला उठवलं, म्हणलं चोर आले म्हणून उठून बसा म्हणून. मग आम्ही 3 वाजेपर्यंत बसलो. मग 3 वाजल्यानंतर म्हणलं झोपा बा, कवर आता कवर बसून उपयोग नाही. मग ते उठले, झोपायला म्हणून आतमध्ये आले, तेव्हा ते राडा पाहिला.
म्हणजे फोन कोणाचा आला होता तुम्हाला?
फोन आमीनचा आला होता, अमीन शेख.
म्हणजे तुम्हाला तोपर्यंत माहितीच नव्हतं चोरी झाली होती तुमच्या इथं म्हणून?
नाही नाही, माहिती नव्हतं.
मग तुम्ही घरात आल्यानंतर तुम्हाला कळलं की इथे चोरी झाली?
हा.
त्यावेळेस काय काय झालं होतं घरामध्ये?
घरामध्ये अख्खा राडाच होता ना मग.
चोरटे कुठून आले होते?
चोर ते कुठून आले होते ते सांगता नाही यायचं.
आणि घरात कुठून आले होते?
खिडकीतून, मागच्या खिडकीतून.
म्हणजे खिडकी तोडून ते घरात त्यांनी एंट्री केली?
हा.
त्यांनी घरात काय उचकापाचक केली?
हा, कपाट उचकलं, कपाटावरच्या सुटकेशी आणल्या.
आहे ना, आमच्या दिराचा फोन आला 2 वाजच्या दरम्यानमध्ये. इथं फोन आले होते, त्यांनी फोन केला म्हणजे चोर आले, तुम्ही थोडे सावध राहा. त्याच्यामुळे मग आम्ही उठलो, जागा झालो. तेव्हा आम्ही पाहिलं तर घरात फार अख्खा धिंगाणा होता त्यांच्यावाला येतो. तर कपडे बिपडे सारे त्यांनी काढून टाकले, बॅगी सुटकेशी त्या साऱ्या बाहेर खिडकीतून बाहेर आणल्या, त्या उचकून पाचकून सारे पाहिले त्यांनी, त्याच्यातून पैसे काढून नेले, डाग नेले काढून आणि मागच्या खिडकीतून ते आतमध्ये आले होते. त्याच्यामुळं पण ते हे झाले, म्हणजे आम्हाला काही कळलंच नाही पुढे पर अजिबात.
म्हणजे चोरटे घराचे खिडकी तोडून घरात शिरले?
हा, पाठीमागच्या खिडकीतून घरात आले ते.
मग तुम्हाला तोपर्यंत काहीच कळलं नाही, फोन आल्यानंतरच कळलं होतं?
हा, माझ्या दिराने फोन केला तेव्हा कळलं आम्हाला, तेव्हा काही माहितीच नाही.
अजून काय काय गेलं तुमच्या चोरी?
पैसे गेले, परत एक पट्टीचा जोड गेला, नवरदेवाची नादळी गेली.
DSNews24साठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.